हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. अखेर तो दिवस आला ज्याची मीनू मनापासून वाट पाहत होती. तो दिवस म्हणजे मीनूचा दहावीचा निकाल. मीनूने वर्षभर तिला हवा तेवढाच आणि तिला हवा तसाच अभ्यास केला होता. त्यामुळे साधारण कोणत्या विषयात किती गुण मिळतील याचा मीनूला अंदाज होता. आपण केलेल्या अभ्यासाच्या जोरावर आपण नक्कीच पास होऊ याची मीनूला खात्री होती. आपला अंदाज कितपत खरा ठरतो हे पाहण्याची मीनूची उत्सुकता वाढत होती. मीनूचा निकाल येणार त्या दिवशी मीनूचे बाबा माधवराव हे त्यांचे मावसभाऊ हेमंतराव यांच्या घरी म्हणजेच गावी काही कारणास्तव गेले होते. तेथे हेमंतरावांच्या आई, पत्नी व मुलगी रेवती असे सर्वच कुटुंब होते. रेवती ही मीनूपेक्षा दोन वर्षांनी मोठी होती. रेवतीनेही दहावीची परीक्षा दिली होती. तिचा काही अनुभव तिच्यासोबत होता. रेवती आणि माधवराव यांच्यामध्ये चर्चा झाली. उत्सुकता म्हणून रेवतीने माधवरावांना विचारलं, काका, तुम्हाला काय वाटतं, मीनूला किती टक्के मार्क मिळतील? यावर माधवराव म्हणाले, किती टक्के मिळतील हे काही मला सांगता येणार नाही, पण मीनूला सत्तर टक्क्यांच्या आसपास मिळावेत अशी माझी इच्छा आहे. निकालाची वेळ झाली व मीनूने तिचा रिझल्ट इंटरनेटवर पाहिला. अमुक अमुक विषयात तमुक तमुक गुण मिळतील. हा मीनूचा अंदाज खरा ठरला. मीनूला जेवढे वाटले साधारण तेवढेच तिला सगळ्याच विषयात गुण मिळाले होते. मीनूचा निकाल पासष्ट टक्के इतका आला होता. मीनू खुश होती, समाधानी होती, कारण मीनूला माहीत होते ते पासष्ट टक्के तिच्या हक्काचे, कष्टाचे होते. तिने कोणताचीही उत्तरपत्रिका पाहून उत्तरे लिहिली नव्हती. मीनूने तिला जेवढे येत होते तेवढे अगदी प्रामाणिकपणे लिहित दहावीची परीक्षा दिली होती. मीनूने निकाल पाहिल्यानंतर सर्वात पहिले माधवरावांना सांगितले. सत्तर टक्क्यांच्या आसपास गुण मिळावेत ही माधवरावांची इच्छा मीनूने पूर्ण केली होती. माधवरावांनाही खूप आनंद झाला होता. माधवरावांनी मीनूचे कौतुक केले व आपण हेमंतरावांना घरी घेऊन येणार असल्याचे सांगितले. पुढे माधवराव दोन दिवसांनी हेमंतरावांना घरी घेऊन आले. हेमंतरावांनी पाहुणचार घेतला. जेवण झाल्यानंतर मीनू, माधवराव, हेमंतराव हे निवांतपणे म्हणून गच्चीवर गप्पा मारायला गेले. बोलता बोलता विषय निघाला तो मीनूच्या पुढील शिक्षणाचा. मीनू तिला पुढे काय करायचे आहे याबद्दल माधवरावांना सांगत होती. माधवराव हे तिला काही सूचना देत होते. तेव्हा हेमंतरावांनी मीनूला विचारले, मीनू, तुला किती टक्के मिळाले दहावीत?
तर मीनू म्हणाली, काका मला पासष्ट टक्के मिळाले. त्यावर हेमंतराव मीनूला म्हणाले, अगं तुझ्या वडिलांना तुझ्याकडून सत्तर पंच्याहत्तर टक्क्यांची अपेक्षा होती, तुला तर फक्त पासष्टच टक्के मिळाले. याचाच अर्थ तुझ्यासाठी तुझ्या वडिलांची त्यांची इच्छा, अपेक्षा यांची किंमत शून्य आहे हे सिद्ध होते. पुढे हेमंतराव मीनूला म्हणाले, माझ्या रेवतीला दहावीत बहात्तर टक्के मिळाले होते. मी सगळ्या गावात खव्याचे पाच किलो पेढे वाटले होते. आता तुझे हे पासष्ट टक्के घेऊन तुझे वडील कोणाला पेढे वाटायला जाणार आहे? मीनूला हे सगळं ऐकून अजिबात वाईट वाटले नाही, तर तिला त्यांच्या बोलण्याचा राग आला होता. तरीही मोठे म्हणून मीनूने त्यांना कोणतेही उलट उत्तर दिले नाही आणि त्यांचे म्हणणे फार काळ मनाला लावून न घेता सोडून दिले. परंतु हेमंतरावांच्या बोलण्याचा माधवरावांवरती काहीसा परिणाम झाला होता. रेवतीला बहात्तर टक्के आणि मीनूला फक्त पासष्ट टक्के याचा माधवरावांना कुठेतरी कमीपणा वाटत होता. ही बाब मीनूच्या लक्षात आली व मीनूला या गोष्टीचं वाईट वाटलं. परंतु काही दिवसांनी माधवरावांचा राग निवळला आणि दोघांमधले गैरसमज देखील दूर झाले. पुढे मीनूने वाणिज्य शाखेत प्रवेश घेतला. मनासारखा अभ्यास करत मीनू बारावी उत्तीर्ण झाली. सुट्ट्यांमध्ये रेवती मीनूकडे आली होती तेव्हा रेवती तिचा दहावीचा अनुभव सांगत होती. या चर्चासत्रामध्ये रेवतीने तिच्या तोंडून एक धक्कादायक खुलासा केला, त्या ज्याने मीनूला तिच्या पासष्ट टक्क्यांचा अभिमान वाटत होता. रेवतीने सांगितले, तिने ज्या शाळेतून दहावीची परीक्षा दिली त्या शाळेला सरकारी अनुदानाचा लाभ मिळत नव्हता आणि तो मिळावा यासाठी त्या शाळेला सलग पाच वर्ष शंभर टक्के निकाल लावणे बंधनकारक होते. म्हणून परीक्षेस बसलेल्या सगळ्या मुलांना परीक्षेत विचारलेल्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरे सांगितली जात होती. याचाच अर्थ हेमंतरावांनीही रेवतीला किती टक्के मिळाले हे सांगितले, पण तिला ते बहात्तर टक्के कसे मिळाले हे त्यांनी सांगितले नाही. मीनूने ही गोष्ट लगेचच माधवरावांना सांगितली. हे ऐकून माधवरावांना वाईट वाटले. इतरांचे ऐकण्यापेक्षा स्वतःच्या मुलांवरती विश्वास ठेवावा हे माधवरावांना पटले. पुढे माधवरावांनी कधीच मीनूच्या अभ्यासावरती, गुणांवरती संशय घेतला नाही व तिला नेहमीच पाठिंबा दिला. स्वातीला कळून चुकलं, रेवतीचे गुण बाह्य मदतीचे होते, पण तिचे गुण तिच्या मेहनतीचे आणि
तिने ताबडतोब माधवरावांना हे सांगितलं. त्यांचं मन बदललं. त्यांनी स्वीकारलं की गुणांपेक्षा प्रामाणिक कष्ट आणि आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. मीनूने पुढे वाणिज्य शाखा निवडली. ती पुन्हा जिद्दीने शिकली आणि बारावीत उत्तम यश मिळवलं, स्वतःच्या ताकदीवर. आज मीनू इतर विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणा ठरली आहे, कारण यश हे फक्त गुणांनी नाही तर प्रामाणिक प्रयत्नांनी मिळवलेलं असावं लागतं.